नाशिक पदवीधर मतदारसंघाचे महायुती उमेदवार किशोर दराडे यांचा नाशिक पदवीधर मतदारसंघात विजय झाला असून आज जळगाव शिवसेना शिंदे सेनेच्या वतीने व काशीबाई उखाजी कोल्हे विद्यालयातील शिक्षकांच्या वतीने किशोर दराडे हे विजयी झाल्याबद्दल जळगावातील काशीबाई उखाजी कोल्हे विद्यालयाबाहेर आज दिनांक 2 जुलै रोजी दुपारी 1 वाजता आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शिवसेना ठाकरे सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेनंतर पैसे वाटपाचा व्हिडिओ ट्विट केल्यानंतर संपूर्ण राज्यात हा चर्चेचा विषय ठरला होता. मात्र या विजयाने त्यांना चपराक मिळाली आहे अशी भावना शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी प्रमुख सरिता माडी कोल्हे यांनी यावेळी व्यक्त केले आहे. आज फटाके फोडत, पेढे वाटप करत हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी प्रमुख सरिता माडी कोल्हे, सामाजिक कार्यकर्ते पियुष कोल्हे, शिवसेना शिंदे गटाचे गटनेते कुंदन काळे, माजी नगरसेवक गणेश सोनवणे, हर्षल मावडे, महानगराध्यक्षा शोभा चौधरी यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
नुकताच नाशिक शिक्षक मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला आहे आणि महायुतीचे आणि शिवसेनेचे जे उमेदवार होते किशोर दराडे यांनी घवघवीत यश मिळवलं आहे. विरोधकांना धोबी पछाड केलेला आहे, त्यांचे टांगापलटी घोडे फरार केलेले आहे आणि 10,000च्या वरती मतांनी त्यांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. शिक्षण क्षेत्रातील शिक्षकांनी केलेलं हे मतदान हे अतिशय सार्थ ठरलेलं आहे आणि त्या संदर्भात आज ते निवडून आल्यानंतर शैक्षणिक क्षेत्रात उत्तर महाराष्ट्रात तरी नाशिक विभागापासून तर इथपर्यंत शैक्षणिक क्षेत्रात चांगल्यापैकी कामं व्हायचं आणि बऱ्यापैकी विकासाचे आणि शिक्षकांचे अडचणी समस्या ज्या असतील त्या दूर होण्याचं आता आम्ही ध्येय डोळ्यासमोर ठेवलं आहे. आपल्या जळगाव शहरातून, जळगाव जिल्ह्यातून त्यांना मताधिक्य जास्त मिळालेलं आहे. त्याला म्हणजे आज पालकमंत्री गुलाबरावजी पाटील असतील, किशोरआप्पा असतील, राजूमामा भोडे असतील, महायुतीचे आमचे गिरीशभाऊ महाजन असतील, हे सगळ्यांनी एकत्रित येऊन आज हे निकालाला श्रेय त्यांना देखील जातं. आणि आमच्या देखील शैक्षणिक संस्था आहेत, आमच्या शाळेचे सगळे शिक्षक यांनी देखील एकत्रित येऊन त्यांना घवघवीत मतदान केलेलं आहे. तर आम्हाला आता अपेक्षा आहे की एक चांगल्या सरकार, एक चांगल्या मुख्यमंत्र्यांच्या पाठबळ असलेल्या उमेदवाराला आम्ही निवडून दिलेला आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि नक्कीच या यशाचं काहीतरी सोनं शैक्षणिक क्षेत्रात होईल याची आम्ही अपेक्षा बाळगतो.